हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गोड पदार्थामध्ये बनवलेली आहे बर्फी. तर ही बर्फी मी रव्यापासून बनवलेली आहे. इन्स्टंट आहे, झटपट होणारी. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणार आहे आपल्याला रवा. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. कढई गरम करून आपल्याला रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोबतच दुसऱ्या साईडला आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि पाऊण वाटी यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला हा पाक होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता रव्यामध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडला इथे ज्या प्लेटमध्ये आपल्याला वड्या पाडवायच्या आहेत त्या प्लेटला मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. तर हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर सतत मिक्स करत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजतेवेळी आपल्याला जाड कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे कढईला रवा चिटकणार नाही, त्यासाठी जाड कढईच वापरायची नेहमी रवा भाजतेवेळी. तर सतत मिक्स करत मीडियम गॅसवर आपल्याला साधारण 5 मिनटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी गोल्डन झालेला आहे, तर मला गोल्डनच करायचा होता. तर आता हा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि हा रवा आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. आता पुन्हा गॅसवर तीच कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये इथे मी साधारण 2 चमचे बेसन पीठ घालून घेणार आहे आणि 1 चमचाभर तूप घालून आपल्याला हे बेसन पीठ देखील छान खमंगपणा येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ कमी असल्यामुळे गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर कमी वाटलं तर तूप अधूनमधून तुम्ही इथे घालू शकता. तर मी आणखी थोडंसं अर्धा चमचा तूप यामध्ये घालून घेतलं आहे आणि छान खमंगपणा येईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर छानपैकी इथे आपलं बेसन पीठ देखील भाजून झालेलं आहे आणि इथे आपला पाक देखील तयार झालेला आहे. तर आता आपण पाकाचा गॅस बंद करून घेऊयात आणि हे बेसन पीठ जे भाजून झाले त्यामध्ये आपण जो साईडला काढून ठेवला होता रवा तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर लगेच यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर घालून झाल्याच्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण मिल्क पावडर घातल्यामुळे छान mava barfi लागते, त्यामुळे मी मिल्क पावडरचा उपयोग केलेला आहे.
तर मिल्क पावडर घालून झाल्याच्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. सगळी प्रोसेस आपण मीडियम गॅसवरच केलेली आहे. मिक्स करून झाल्याच्यानंतर आपला जो पाक तयार झालेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पाक हा अगदी एकतारी पाक करायचा नाही आहे. जर आपण एकतारी पाक केला तर आपली बर्फी कडक होईल, ती तुटताना फार अगदी चिक्कीसारखी कडक लागेल. त्यामुळे आपल्याला एकतारी पाक करायचा नसतो. गुलाबजामुनचा पाक ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीनेच आपल्याला पाक करायचा असतो. तर इथे पाक पूर्ण घालून झाल्याच्या नंतर 5 मिनटं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला थोडंफार थिक करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर साधारण 5 मिनटानंतर हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर असंच आपल्याला हवं आहे. आता हे आपण एका प्लेट, ज्या प्लेटला आपण तुपाने ग्रीस केलं होतं त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर झटपट काढून घ्यायचं आहे, नाहीतर खूपच ते थिक होईल आणि वडे पाडता येणार नाहीत आपल्याला, त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे लगेच हे पसरवून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने. तर त्याला मी इक्वल करून घेणार आहे. थोडंफार इथे फिनिशिंग नीट दिसत नाही, त्यामुळे मी नंतर थोडंसं नॉर्मल झाल्याच्यानंतर हातानेच त्याला इक्वल करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपलं फिनिशिंग झालेलं आहे. इथे आता मी हाताने देखील हे फिनिशिंग करून घेतलेलं आहे, दिसायलाही खूप छान दिसतंय ते. आता त्यावर आणखी थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण त्यावर गार्निशिंग करणार आहोत. इथे मी बदामाचे काप घालून घेणार आहे आणि थोडंफार नॉर्मल असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सुरीने मी याच्या वड्या पाडून घेतेय. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये बर्फी खायला आवडती, डायमंड की स्क्वेअरमध्ये, त्या आकारात तुम्ही इथे वड्या पाडून घेऊ शकता. इथे मी स्क्वेअरमध्ये कट लावून घेणार आहे, म्हणजे आपली बर्फी नंतर थंड झाल्याच्या नंतर त्याच्या वड्या आरामात पडतील. त्यामुळे आपल्याला अगोदरच याला सुरीने कट लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी अगोदरच कट लावून घेणार आहे. कट लावून झाल्याच्या नंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये 15 मिनटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर छान इथे वड्या आपल्या पाडून झालेल्या आहेत. आणखी थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावर मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावून घेऊ शकता. तर मस्त इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. 15 मिनिटानंतर आपण ती फ्रीजमधून बाहेर काढून घेणार आहोत. तर इथे 15 मिनटं झाल्याच्या नंतर मी पुन्हा वड्या कापून घेतेय.
इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. तर लहान मुलांसाठी जर काही खाऊ बनवून द्यायचा असेल तर या वड्या ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. झटपट होणाऱ्या आहेत आणि कमी साहित्यामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये होणाऱ्या अशा या वड्या आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील अशा या वड्या आहेत. तर ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर आजची ही रवा बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी jyotiscreativity चॅनल पाहत रहा. बाय.